नमस्कार, रॉयल कारभारीन हे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूया आपल्या कथेकडे. अक्षय सानवी भाग पाच. दोघांचे सुद्धा असंच चाललं होतं. अक्षय हात पुढे घेत होता आणि सानवी हात मागे घ्यायची आणि तेवढ्यात दोघांचा एकमेकांना पोटांना स्पर्श व्हायचा आणि सानवी लाजायची. अंगठी अक्षयला कधीच सापडलेली होती, पण तो मुद्दाम सानवीला तरसवण्यासाठी असं करत होता. त्यांनी हाताच्या एका बोटामध्ये ती अंगठी ठेवली होती आणि सानवी शोधत होती, पण तिच्या हाताला काही अंगठी लागेना आणि तिने अक्षयकडे पाहून भुवई उंचवली. म्हणाली, ह्यांनीच कुठेतरी अंगठी गायब केली वाटतं, नक्कीच ह्यांनी कुठेतरी लपवली आहे. आणि सानवीने त्याच्या हातातला छो हाताला छोटासा चिमटा काढला आणि अक्षय ओरडला, आ आई ग. आईसाहेब म्हणाल्या, काय झालं अक्षय? आणि अक्षय म्हणाला, काही नाही आईसाहेब, मुंगी चावली बहुतेक मला. अरे पण इथे कुठे आपल्या इथे मुंग्या, तू खेळावर कॉन्सन्ट्रेट कर बरं आणि अंगठी शोधा लवकर, अजून कशी सापडत नाहीये? सानवीने चेहरा बारीक केला आणि ते ती तबकातून हात बाहेर काढणार तोच हात अक्षयने धरला आणि सानवीनं त्याच्याकडे बघून आश्चर्याने डोळे मोठे केले. सानवी नाहीमध्ये मान हलवत होती आणि अक्षयनी अंगठी सानवीच्या हातात दिली आणि तिला डोळ्यांनी इशारा केला, राहू दे. सानवीने पाण्यातना पाण्यातनं हात बाहेर काढला आणि तिने अंगठी सर्वांना दाखवली आणि काव्या ये सानवी जिंकली म्हणून ओरडायला लागली आणि आता खेळामध्ये सानवी जिंकलेली आहे असं आईसाहेबांनी जाहीर केलं. अक्षयने सानवीकडे बघून डोळा मारला आणि सानवीच्या मनात एकदम धस्स झालं आणि सानवी आत किचनमध्ये गेली आणि पाण्याचा ग्लास तोंडाला लावला आणि घटाघटा पाणी पिली. खरंच नुसते धक्क्यावर धक्के देत होता अक्षय तिला. कुणाल अक्षय अक्षयला म्हणाला, काय दादा तू, अरे एक अंगठी नाही शोधलीस, वहिनी जिंकली ना, आता तुला त्यांचं ऐकावं लागेल. अक्षय कुणालला म्हणाला, कुणाल कोण कुणाचं ऐकतंय बघू ना, तुझ्या वहिनीला माझंच ऐकावं लागेल आणि संसारामध्ये बॅलन्स हा हवाच, असं नाही माझंच चालणार आणि तिचंच चालणार, ज्याचं योग्य असेल तेच दोघांनी ऐकायचं, कळलं का? आणि कुणालने नाहीमध्ये मान हलवली. अक्षय आईसाहेबांना म्हणाला, आईसाहेब मी उद्यापासून कंपनीत जातो, लग्नामुळे दोन तीन सुट्ट्या झाल्यात माझ्या, वर्कलोड आहे, तन्मयला एकट्याला सगळं हँडल करावं लागतं आहे, त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं आहे. अक्षय तू आता सत्यनारायणची पूजा झाली की मग ऑफिसला जा, मी नाही तुला अडवणार. अरे उद्या कुलदेवताचं दर्शन घ्यायला जा, नवीन लग्न झालं की कुलदैवताचं दर्शन घ्यायला पाहिजे, तुम्ही दोघं पाया पडा पडून या, म्हणजे तुमच्या संसारात काही अडथळे येणार नाहीत. आईसाहेब ठीक आहे, आम्ही उद्या जातो. बरं, काव्याला आणि कुणालला सुद्धा सोबत घेऊन जावा, मी काव्याला सांगते. अक्षय म्हणाला, ठीक आहे आईसाहेब. आणि सानवी किचनमधून बाहेर आली आणि काव्याला काव्याच्या बेडरूममध्ये जात होती. आईसाहेबांनी तिला हाक मारली, सानवी इकडे ये ग बाळा. सानवी म्हणाली, हो आई. आईसाहेब आले. आईसाहेब म्हणाल्या, उद्या तुम्ही दोघं आपल्या कुलदेवाच्या कुलदेवताच्या दर्शनाला जाऊन या. आपल्या घराची प्रथा आहे, आपल्या कुलदैवत असे मंदिर आहे, त्याला जोडीने एकशे एक प्रदक्षिणा मारायच्या, बरं का अक्षय, ऐकलंस का? अक्षयने डोळेच मोठे केले आणि कुणाल तर चक्करच येऊन पडायचा बाकी होता. आणि सानवीसुद्धा अक्षयकडे आश्चर्याने पाहत होती. आश्चर्याने पाहत होती की घाबरून पाहत होती तिलाच माहिती. आणि मनातच म्हणाली, बापरे. अक्षय आईसाहेबांना म्हणाला, अशक्य आईसाहेब, मी नुसत्या पाया पडून येतो, प्रदक्षिणा वगैरे सानवीला जमणार नाही. बघा आईसाहेबांनी तिच्याकडे, किती नाजूक आहे ती, तिथे चक्कर वगैरे येऊन पडेल. मी कसा तरी करेल सहन माझ्या संसारासाठी, पण सानवी, तिचाही आपण विचार केला पाहिजे. आईसाहेब म्हणाले, अरे तिचा संसार तुझा संसार असं नसतं, तुम्हा दोघांचा संसार असं म्हणायचं बाळा. अक्षयने मान हलवली. सानवी मात्र काहीच बोलली नाही आणि अक्षय तिथून त्याच्या बेडरूममध्ये गेला. सानवी, तुला हे नातं खरंच टिकवायचं असेल तर तू दर्शनाला माझ्यासोबत नक्की येशील आणि एकशे एक प्रदक्षिणासुद्धा मंदिराला मारशील आणि तुझी जर इच्छा असेल तरच आपण जायचं. आणि सानवीनंही विचार केला, काय करू, जाऊ की नको. तेवढ्यात सानवीला तिच्या आईचा फोन आला. सानवीने फोन रिसीव्ह केला आणि आईला म्हणाली, आई कशी आहेस ग तू, ठीक आहेस ना? मी ठीक आहे बाळा, पण माझं सानूबाळ कसं आहे? आणि आईच्या डोळ्यात अश्रू यायला लागले आणि सानवीसुद्धा रडायला लागली. सानवीच्या आईने सानवीला शांत हो सानू असं म्हणाली आणि दोघींनी त्यांचे अश्रू पुसले. सानवी आईला म्हणाली, आई मी खूप छान आहे, इथे सगळे खूप छान आहेत. आईसाहेब, बाबासाहेब, दादासाहेब, कुणाल भाऊजी, काव्या सगळेच खूप छान आहेत. एका दिवसामध्ये त्यांनी मला असं भासूसुद्धा दिलं नाही की मी या घरची सून आहे. मला मुलीसारखाच जीव लावतात सगळे. खरंच माणसं खूप चांगली आहेत गं. आईला थोडंसं बरं वाटलं. सानू, अगं एका व्यक्तीचं नाव घेतलंच नाहीस तू, ते नाही येत का चांगले? आणि सानवी पटकन म्हणाली, नाही नाही आई, ते सुद्धा चांगले आहेत. आणि आई हसली. आईने फोन स्पीकरवर ठेवला होता. सानवी सोबत बोलण्याची हिंमत बाबांमध्ये नव्हती, पण तिचा आवाज ऐकून बाबांना सुद्धा बरं वाटत होतं. आई वडिलांना शेवटी काय हवं असतं ना. सानवीची आई सानवीला म्हणाली, बाबांना अजून माफ बाबांना आणि आईला अजून माफ नाही केलं सानू? सानवी म्हणाली, आई बाबा, मी तुमच्यावर कधीच रागावले नाही. माझ्या प्रारब्धात जी गोष्ट होती ती माझ्यासोबत घडली. आता मला ती मान्य करायला पाहिजे असं मला वाटतं. आई बाबांना थोडं बरं वाटलं. आई मनातच म्हणाली, खरंच माझी सानू खूप समजूतदार आहे. सानवी ने आईला सांगितलं, आई, आई साहेब म्हणत होत्या की उद्या कुल कुलदैवताचं दर्शनाला जायचं आहे. तिथे मंदिराच्या एकशे एक प्रदक्षिणा मारायला लागतात. आई म्हणाली, मग जाणार आहात ना तुम्ही दोघे? सानवी म्हणाली, तुझे जावई तयार आहेत ग, पण माझ्याकडून होतील का एकशे एक प्रदक्षिणा? सानवीची आई तिला म्हणाली, इच्छा तेथे मार्ग. सानवी, अक्षयरावांनी हात पुढे केला आहे. तू सुद्धा मागे हटू नकोस बाळा. बिनधास्त जा आणि अक्षयरावांवर विश्वास ठेव. आणि सानवीने ठीक आहे अशी म्हणाली, जाईल मी. सानवीने बाबांची चौकशी केली, आई, बाबा काय करतायत ग? आई म्हणाली, बाबा माझ्या शेजारीच बसलेत. तू जे बोलतेस ते ऐकत आहेत बरं का ते. आणि त्यांनाही बरं वाटतंय. तुला बोलायचं आहे का बाबांसोबत? देऊ का त्यांच्याकडे? सानवी म्हणाली, अजिबात देऊ नकोस. अजिबात त्यांच्याकडे देऊ नकोस फोन. सानू, अगं पण तू आम्हाला माफ केलंस ना बाळा? आई, फक्त तुला माफ केलं, त्यांना नाही. ते ऐकतात ना माझं बोलणं? आई म्हणाली, हो ऐकत आहेत. त्यांना म्हणावं, जर तुमच्या जावयाने माझी तुमच्या इतकीच काळजी घेतली ना तरच मी त्यांना माफ करेन. बाबांनी आईच्या हातातनं फोन घेतला. बाबा सानवीला, सानू कसं आहे माझं बाळ? एवढंच म्हणाले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहायला सुरुवात झाली आणि सा सानवीसुद्धा खूप रडायला लागली. आई बाबा करून रडत होती सानवी. सानवीच्या बाप बाबा तिला म्हणाले, सानवी योग्य ठिकाणी आहेस. तुझ्या जे वाटेचं होतं ते तुला मिळालं आहे आणि अक्षयराव माझ्यासारखंच तुला प्रेम करतील. हा माझा शब्द आहे बाळा तुला. मला माणसं ओळखता येतात. फक्त तुझ्या ताईच्या बाबतीतच मी चुकलो जरा, पण असो. आमच्या दोघांचे पण आशीर्वाद सदैव तुझ्यासोबत राहतील सानू. आणि बाबांनी फोन आईकडे दिला. सानवीने आईला सांगितलं, आई बाबा तुम्ही जास्त रडू नका. मला त्यांनी समजवले आहे काल. आई, मी फोन ठेवते आता, तुला लावीन नंतर असं म्हणाली आणि फोन ठेवून दिला. सानवी आईसाहेबांकडे गेली आणि आईसाहेबांना म्हणाली, आईसाहेब उद्या कधी जायचं हो दर्शन देवदर्शनाला? आईसाहेब सानवीला म्हणाले, अगं सकाळीच निघा निघावं लागेल. उन्हामध्ये तुम्हाला नाहीतर प्र प्रदक्षिणा माराव्या लागतील. दोन तास लागतील जायला. मी काव्याला सांगितलंय, कुणाललाही सांगितलंय.
सानवीला म्हणाल्या, सानवी मनापासून प्रदक्षिणा मार बरं का, आमचं लग्न झालं तेव्हा आम्हीही मारल्या होत्या दोघांनी जोडीनं. आम्हाला काही कमी नाही बघ, घर भरलेलं आहे आपलं, सोन्यासारखी दोन मुलं आहेत आणि आता तुझ्या रूपाने मुलगीसुद्धा भेटली आम्हाला. आईसाहेब असं तिला म्हणाल्या. आणि रात्रीच्या जेवणाला सानवीने आईसाहेबांना थोडी मदत केली आणि सगळे जेवायला आले खाली डायनिंग टेबलवर. अक्षय सानवीच्या शेजारीच बसला होता. आईसाहेब अक्षयला म्हणाले, अक्षय उद्या सकाळी लवकरच निघा, जास्त ऊन झालं तर तुम्हाला त्रास होईल प्रदक्षिणा मारायला, कारण की ते मंदिर डोंगरावर आहे आणि तुम्हाला उन्हाचे चटके जास्त बसतील, त्यामुळे लवकर निघा. अक्षय म्हणाला, हो आईसाहेब. पण तो म्हणणार होता, सानवी तयार आहे का यायला? तेवढ्यात सानवीच म्हणाली, आईसाहेब उद्यासाठी मला उपवास वगैरे पकडावा लागेल का, म्हणजे जायच्या आधी? तेव्हा अक्षयच्या लक्षात आलं सानवी तयार आहे येण्यासाठी. आईसाहेब म्हणाल्या, अगं हो, सांगायचंच राहिलं बघ, उपवासाचा हा उपवासाचा फलाहार घेऊन जावा, वाटेत पण दोघांनी उपवासाचं खावा आणि घरातलं पण घेऊन जा, मी फळं वगैरे काढून ठेवते आणि अजून तुम्हाला काय हवं असेल तर वाटेत घ्या आणि दर्शन झालं की उपवास सोडला तरी चालेल. सानवी म्हणाली, ठीक आहे आईसाहेब. तेव्हाच अक्षयच्या लक्षात आलं की सानवी तयार आहे येण्यासाठी. आणि जेवण झालं, आईसाहेब वरती गेल्या, सगळे झोपायला गेले. सानवी किचनमध्ये होती आणि अक्षय तिथे आला, त्याला पाणी हवं होतं. त्यांनी सानवीला हाक मारली आणि म्हणाला, मला पाणी दे सानवी, हा जग भरून दे, तू नक्की तयार आहेस ना यायला? सानवी म्हणाली, हो, दर्शन घेऊन घेऊयात कुलदेवताचं आणि मी मन मनापासून तयार आहे यायला, असं म्हणाली आणि त्याच्याकडे बघून छोटीशी स्माईल दिली. अक्षय तिला म्हणाला, सानवी आईबाबांना फोन केला होतास का? सानवी म्हणाली, हो, दुपारी आईचा फोन आला होता मला, बरे आहेत ना दोघे पण? अक्षयने आईबाबांची चौकशी केली. सानवी म्हणाली, हो. अक्षय सानवीला म्हणाला, झोप आता, सकाळी लवकर उठायचंय, सकाळी लवकर निघायचं आहे आपल्याला. आणि सानवीही म्हणाली, हो, गुड नाईट. आणि दोघेही झोपायला गेले. सकाळी लवकर कुणाल, काव्य आणि सानवी अक्षय आईसाहेबांना आणि बाबासाहेबांना सांगून देवदर्शनाला निघाले. आता पुढील भागात पाहू अक्षय सानवी एकशे एक प्रदक्षिणा मारतात का मंदिराला? या छोट्याशा परीक्षेत अक्षय सानवी पास होतील का? पाहू पुढील भागात. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा आणि तुम्हाला माझ्या कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की मला कळवा.